सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मोठी खुशखबर, ती म्हणजे पेन्शनधारकांसाठी आणि याबाबत प्रसिद्धीपत्रक देखील निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट, ती म्हणजे निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसंदर्भात सध्या व्हायरल होत असणाऱ्या मॅसेजबाबत महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणेमार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर प्रसिद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की निवृत्तीवेतन धारकांना आठवा वेतन आयोग व DA वाढ मिळणार नसल्याचे केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पात सुधारणा असा प्रकारचे मॅसेज सोशल मीडियावर दिले जात आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 31/12/2025च्या अगोदर जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग व DAमध्ये देण्यात येणारी वाढ मिळणार नसल्याचे मॅसेज व्हॉट्सअपवर येत आहेत. त्याचबरोबर लोकमत वर्तमानपत्रांमध्ये देखील दिनांक 29/5/2025 रोजी सदर आशयाची बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर बातमी व व्हॉट्सअपवरील बातमीमध्ये तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. कारण केंद्र सरकारचे राज्य अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी दिनांक 1/5/2025 रोजी श्री एन शनमुगम खासदार यांना लेखी पत्राद्वारे कळविले आहे की भारताच्या एकत्रित निधीमधून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी CCS pension नियम व तत्त्वांच्या प्रणालीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमांप्रमाणे प्रमाणीकरण आहे व विद्यमान नागरी अथवा संरक्षण पेन्शनमध्ये बदल अथवा बदल करत नाही. केंद्र सरकारने जानेवारी 2025मध्ये आठवा केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आठव्या CPCमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व इतर लाभांशी संबंधित मुद्द्यांवर योग्य शिफारशी केल्या जातील असे पत्रक दिनांक 1/5/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच केंद्र सरकारच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व महागाई भत्त्यामध्ये होणारी वाढ व इतर फायदे देखील ते राज्य शासनाला त्यांचे सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना आठवा वेतन DA मिळणार नसल्याच्या बातमीवर विश्वास न ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर हे प्रसिद्धीपत्रक देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.